कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली. कोयना धरणातून नदीपात्र बावन्न हजार क्युसेकने विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रासह कोकणात मुसळधार पाऊस आहे. तर मुसळधार पावसामुळे कोयना धरण क्षेत्रासह महाबळेश्वर परिसरात पावसाची सातत्यानं वाढच होतीये. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्यामुळे धरणांमध्ये आवक वाढली आहे. धरणामध्ये एकूण शहाऐंशी पूर्णांक एकोणीस टी एम सी एक्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के पाणीसाठा झालाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होतीये. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी व रविवारी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्टची शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त एव्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढवणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत सांडव्यांवरून चार हजार क्युसेक विसर्ग चालू आहे. दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ देखील करण्यात येणार आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर क्युसेक असेल. कोयना कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. तसेच पर्जन्यवृष्टी पूर परिस्थितीनुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल अशी माहिती देखील देण्यात आली आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील एकवीसशे क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर हजार क्युसेक्स असा विसर्ग सुरू असेल. कोयना धरणातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग यामुळे कृष्णा नदी पात्रात पाणी पातळी वाढत आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.